तयार करण्यात आला होता आणि हा पहिलाच मसुदा जो आहे तो
सर्व बैठकांसाठी उपस्थित होते. ज्या ज्या बैठका झाल्या त्या सर्व विखे पाटलांच्या बंगल्यावरच्या बैठकींसाठी ते उपस्थित होते आणि आता ती जी गाडी आहे ती GR आणण्यासाठी निघाली. अवघ्या अर्ध्या तासात हा GR जो आहे तो मनोज जरांगे पाटलांना दिला जाईल आणि या ठिकाणी आता आंदोलक सुद्धा आपण पाहतोय की जल्लोष करतायत आणि अवघ्या अर्ध्या तासात हा GR दिला जाणार असल्याची माहिती जी आहे ती कोकण आयुक्त आणि सचिव जे आहेत ते या ठिकाणाहून गेलेले आहेत आणि ते या ठिकाणी आता अवघ्या अर्ध्या तासात GR घेऊन पोहोचणार आहेत. आपण जर आता पाहिलं तर या ठिकाणी मोठा जल्लोष देखील केला जातोय. अवघ्या अर्ध्या तासात या मराठा आंदोलकांच्या हातामध्ये ज्या दोन मागण्या महत्वाच्या होत्या, हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट, या दोन्ही मागण्या ज्या आहेत त्या आता त्याचे GR अवघ्या अर्ध्या तासात दिले जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. विखे पाटलांच्या बंगल्यावर महत्वाच्या या बैठका पार पडत होत्या आणि यानंतर आता हा GR आणण्यासाठी जे अधिकारी आणि कोकण आयुक्त सचिव जे उपस्थित होते ते आता.